नमस्कार मंडळी, मी सुनीता सुनीस किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण थंडीच्या दिवसात पटकन दही कसं बनवणार आहोत याची रेसिपी बघणार आहोत, जे अगदी सोप्या पद्धतीने आणि एक खास इन्ग्रेडियंट आपण याच्यात ॲड करणार आहोत आणि मस्त घट्ट मार्केटसारखं दही घरच्या घरी आणि कमी वेळात कसं बनवायचं हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. खूप सोपी पद्धत आहे, तर चला करूया सुरुवात. त्यासाठी सर्वात आधी मी इथे घेतलेलं आहे एक मातीचं भांडं. तुमच्या घरी जर मातीचं भांडं असेल तर तेच घ्या, नसेल तर कोणतंही घेतलं तरीही चालेल. सर्वात आधी आपल्याला ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा दही घेतलेला आहे. आता दहीला आपलं थोडंसं फेटून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित पूर्ण इथे जे भांडं आहे त्याला असं लावून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता हळूहळू करत मी हे व्यवस्थित फेटून घेतलेलं आहे आणि आपण याला आता एक ब्रशच्या मदतीने पूर्ण जे भांडं आहे त्याला असं लावून घ्यायचं आहे. ह्याने काय होतं, जे दही आहे ते व्यवस्थित सेट होतं, म्हणजे अगदी पूर्ण दही आपली व्यवस्थित घट्ट होते आणि सेट होते. म्हणून ही पद्धत तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. एकदा व्यवस्थित आपल्याला हे भांड्याला लावून घेतलं की आपण याला थोडंसं बाजूला ठेवून घेऊया. तर तुम्ही ते बघू शकता पूर्ण व्यवस्थित मी हे दही ह्याच्यात लावून घेतलेलं आहे. ब्रशच्या मदतीने याला पूर्ण फिरवून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे भांडं साईडला ठेवायचं आहे आणि मी इथे घेतलेलं आहे आता अर्धा लिटर इतकं दूध. तर दूध तुम्ही कोणतंही घेऊ शकता. तर तुम्ही ते बघू शकता दूधला मी व्यवस्थित गरम करून घेतलेलं होतं, त्यानंतर थोडंसं थंड करून घेतलेलं आहे. तर थंडीच्या दिवसात आपल्याला खास लक्ष हे द्यायचं आहे की दूध न थोडंसं कोमट असलं पाहिजे, पूर्ण थंड नाही झालं पाहिजे आणि पूर्ण गरमसुद्धा आपल्याला नको आहे, थोडंसं कोमट हे असलं पाहिजे. त्यानंतर आता ही खास इन्ग्रेडियंटमध्ये मी याच्यात ॲड करणार आहे 2 चमचे इतके मिल्क पावडर. जर तुम्ही पॅकेटचं दूध किंवा सुट्टं दूध वापरत असाल तर तुम्ही 2 चमचे इतके ह्याच्यात मिल्क पावडर ॲड करा. जर तुम्ही फुल फॅट क्रीमचं जे दूध असतं ते वापरणार आहात तर तुम्ही मिल्क पावडर नाही ॲड केली तरीही चालेल. ह्याच्याने काय होतं, जे दूध आपलं खूप जास्त पातळ असतं ना, याला थोडंसं दाटसर असं येतं, म्हणून मी इथे 2 चमचे इतकं मिल्क पावडर ह्याच्यात ॲड करून व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. एकदा व्यवस्थित मिक्स करून झालं की जे भांडं आपण दही लावून तयार करून ठेवलं होतं याच्यात आपल्याला पूर्ण हे दूध कोमट याच्यात ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा एक अर्धा चमचा इतकं दही मधोमध याचे घालून थोडंसं हलक्या हाताने आपल्याला हे मिक्स करून घ्यायची आहे. तर खूप सोपी पद्धत आहे. थंडीच्या दिवसात बऱ्याच लोकांचे हे प्रॉब्लेम असते की दही लवकर सेट होत नाही, खूप जास्त पातळ होतो, पाणी सुटतं. तर या पद्धतीने एकदा तुम्ही नक्की बनवून ट्राय करा. खूप सोप्या पद्धतीने दही बनवून तयार होतं आणि अगदी 4 ते 5 तासात आपलं हे दही बनवून तयार होतं. त्यानंतर एका झाकणच्या मदतीने किंवा जर तुमच्याकडे फॉईल पेपर असेल तर त्या पद्धतीने आपण याला झाकून घेऊया. फाईलने काय होतं, फाईल पेपरने याचे जे आतमधली ऊब आहे, दूध थोडंसं आपलं कोमट आहे, ते लवकर थंड होणार नाही आणि दही सेट व्हायला मदत होते, म्हणून आपण याला फॉईल पेपरने रॅप करून घेतलं होतं. आता मी इथे एक कढाई घेतलेली आहे, याला व्यवस्थित गरम करून घेतलेला आहे. छानपैकी मी हे गरम करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्यावर एक असं स्टँड ठेवून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे स्टँड नसेल तर तुम्ही एखादी वाटी किंवा डिश ठेवली तरीही चालेल. डायरेक्ट दहीचा भांडा आपल्याला कढईत ठेवायचा नाही आहे, एखादा ह्याच्यावर स्टँड ठेवायचा आहे. त्यानंतर दहीचं जे भांडं आहे त्या ठेवायचं आहे आणि झाकण लावून उबदार ठिकाणी 3 ते 4 तास आपल्याला हे ठेवायचं आहे. याला आपल्याला जरासुद्धा ओपन करायचं नाही आहे, धक्का लागायचा नाही आहे. तर तुम्ही इथे बघू शकता 4 तास झालेले आहे. आता मी हे कढाईमधून काढून घेते. बऱ्यापैकी मस्त आपला दही सेट झाला असेल. मी आत्ता हे ओपन करत नाही आहे, कारण 1 तास आपल्याला हे पुन्हा फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. म्हणजे जे आपली दही आहे ते व्यवस्थित सेट होईल, अगदी मार्केटमध्ये जशी घट्ट दही असते ते बनून सेट होईल. तर 1 ताससुद्धा इथे झालेला आहे. आता आपला दही व्यवस्थित सेट झालं असेल तर तुमच्यासमोरच मी याला ओपन करून तुम्हाला दाखवते. तर तुम्ही इथे बघू शकता हळूहळू करत जे फॉईल पेपर आहे ते आपण इथे काढून घेऊया आणि बघूया की कसं आपलं दही जमलेलं आहे, म्हणजे सेट झालेलं आहे, हे आपण बघून घेऊया. तर 4 तास मी याला कढाईत ठेवलं होतं, त्यानंतर 1 तास फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त व्यवस्थित घट्ट मार्केटसारखं दही इथे बनवून तयार झालेलं आहे. जरासुद्धा याला पाणी सुटलेलं नाही आहे. जे तुम्ही वर पाणी थोडासा तुम्हाला दिसत असेल ते आपण फ्रीजमध्ये ठेवलं म्हणून थोडासा मॉइश्चर याला सुटलेला आहे. मस्त घट्ट मलाईदार मार्केटसारखं दही, अगदी सुरीने कापतासुद्धा येईल असं दही बनवून तयार झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी 4 ते 5 तासात थंडीच्या दिवसात भरपूर लोकांची ही कंप्लेन असते की दही लवकर सेट होत नाही, आंबट होतो किंवा त्याला पाणी सुटतं, अशी प्रॉब्लेम असते. तर तुम्ही या पद्धतीने एकदा दही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला ही जी पद्धत आहे ती नक्कीच आवडेल. तर तुम्ही बघू शकता मस्त घट्ट मलाईदार मार्केटसारखं दही इथे बनवून तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता एका दुसऱ्या भांड्यामध्ये सुद्धा मी याला ॲड करते. तर तुम्ही बघू शकता मस्त असं घट्टसर दही बनवून तयार झालेलं आहे. तर कशी वाटली ही पद्धत कमेंट करून नक्की कळवा. तर तुम्ही सुद्धा ही जी पद्धत आहे एकदा नक्की ट्राय करा आणि मला कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुमच्यासाठी छान छान रेसिपी पुन्हा घेऊन येत राहणार आहे. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आनंदी रहा. धन्यवाद.